नमस्कार, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच व्यक्तींना वजन वाढण्याची समस्या निर्माण झालेली आहे. बऱ्याच व्यक्तींचं पोट साफ होत नाही, बऱ्याच व्यक्तींना लघवीचे तसेच शुगर असे बरेचसे आजार असतात. हे आजार होण्याचे कारण म्हणजेच अवेळी जेवण, वेळेवर झोप नसणे, डाएट व्यवस्थित न घेणे अशा बऱ्याचशा कारणामुळे हे आजार वाढतात. खास करून महिलांना महिलांना अतिश्रम आणि अति ताण, अति काम यामुळे बऱ्याच महिलांचे वजन वाढते. अशा महिलांना, काही काही महिलांना एवढं काम असतं की त्यांना जेवण करायला पण वेळ मिळत नाही. अशा सर्व महिलांचे सर्व समस्या सोडवणारा हा दिव्य चमत्कारिक एकच उपाय पाहणार आहोत. या उपायाने वाढलेले वजन, पोट साफ होणे, सोबतच महिलांचे जे आजार आहेत ते सर्व या उपायाने कमी होतात आणि वजन एकदम कमी होतं. असा हा चमत्कारिक उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी जी दिव्य चमत्कारिक वनस्पती लागणार आहे ती आहे गुळवेल. या वनस्पतीला गडुची, अमृता, हिंदीमध्ये या वनस्पतीला गिलोय सांगतात. वनस्पती सर्वत्र आढळते, कुठेही तुम्हाला ही वनस्पती मिळते. आता या दिव्य चमत्कारिक वनस्पतीचं हे खोड आहे. या खोडाचा आपल्याला साधारणतः एवढा भाग घ्यायचा आहे. याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि याचा आपल्याला काढा बनवायचा आहे. काढा बनवताना यामध्ये आपल्याला दोन कप पाणी टाकायचे. जे आपण बारीक बारीक काड्या केलेल्या आहेत ते त्यामध्ये टाकून द्यायच्या. हे दोन कप पाणी आपल्याला एक कप पाणी शिल्लक राहील एवढं उकळून घ्यायचे. हा तयार झालेला काढा गाळणीच्या मदतीने गाळून घ्या. हा एक कप साधारणतः काढा. हा तयार केलेला काढा जीही व्यक्ती ज्या दिवसापासून सुरुवात करेल त्या दिवसापासून अशा व्यक्तीचं वजन वाढणं बंद, Dibetes शुगर एकदम नॉर्मल राहील, अशक्तपणा या उपायाने एकदम कमी, वाढलेलं पोट चरबी याने एकदम कमी होते. असा हा चमत्कारिक उपाय आहे. सकाळी उठल्याबरोबर हा काढा घ्यायचा, त्यानंतर अर्धा तास काहीही खायचं नाही, पाणी पण प्यायचं नाही. हा उपाय करताना एक काळजी घ्यायची, जास्त कब्ज असलेल्या व्यक्तीने आणि लो Dibetes असलेल्या व्यक्तीने हा उपाय करू नका. एक महिला असो पुरुष असो यांनी वेळेवर जेवण, वेळेवर झोप ह्या जर गोष्टी पाळल्या तर तुमचं वजन याने शंभर टक्के कमी होतं. असा हा दिव्य चमत्कारिक उपाय आहे. हा उपाय करा, वाढलेले वजन, पोट साफ या सर्व समस्या याने कमी करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मराठी परिवार हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.